17 विद्यमान सरपंच, 80 ग्रामपंचायत सदस्य आणि 5 संचालकांचा पक्षप्रवेश झाला. काय सांगाल आपण? आणि एका महिन्याच्या प्रतीक्षेनंतर पक्षप्रवेश होतो, काय सांगाल?
2022मध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली. ते करत असताना सामान्य माणसाचा विचार करून त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाला पाहून आम्ही आज शिवसेने पक्षामध्ये प्रवेश करायचा विचार केला आणि तो आज एका महिन्यानंतर आज सक्सेस झालेला आहे. आमच्या ग्रामपंचायत चालवत असताना ज्या काही येणाऱ्या अडचणी आहेत, काही निधीची मागणी असेल, काही स्थानिक प्रशासनाची अडवणूक असेल, त्या समजेचा सारासार विचार करता एकनाथ शिंदे साहेब बेस्ट पर्याय, एक बेस्ट प्रशासक म्हणून त्यांचं आज 2-3 वर्षाचं काम आहे. त्यामुळं आम्ही शिंदे साहेबांच्या पक्षात काम करायला ठरवलेलं आहे. इथून पुढं आम्ही पूर्ण तालुक्यातील 72 गावापैकी आम्ही जवळजवळ 50-75 गावातील सरपंच आम्ही शिंदे गटाही करायला आमचा मानस आहे. त्यामुळे आम्ही शिंदे साहेबांच्या पक्षात प्रवेश करून येणाऱ्या काळात शाखा ओपनिंग असेल, कार्यकर्त्याचा मेळावा असेल, शिंदे साहेबांचा एक मोठा मेळावा घेण्याचा आमचा निर्धार आहे आणि तो आम्ही सक्सेस करण्याचा प्रयत्न करू.
आज ओबीसी महासंघाच्या 122 तालुकाध्यक्ष असतील, 22 जिल्हाध्यक्ष असतील, त्याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील 17 सरपंचांचा पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये झाला. आपल्या शिफारशीनुसार हा पक्षप्रवेश होतो, काय सांगाल आपण?
प्रवेशामागचं कारण एकच की ह्यांना शिंदे साहेबाचं काम आवडल्यामुळं आज हा प्रवेशाचा महिना झाला. आज होईल उद्या होईल, शिंदे साहेबाच्या कामावर प्रभाव होऊन त्यांना आपल्याकडे येऊन बाबा आम्हाला तुमच्यामार्फत प्रवेश करायचा आहे, आम्हाला शिवसेनेत काम करायची फार दिवसापासून इच्छा आहे, तुमचं आम्हाला मार्गदर्शन पाहिजे. ह्याच्यामुळं आम्ही साहेबाला जाऊन भेटलो, शंकर साहेबाला भेटलो, तिथले 2 मुख्य सचिवांना भेटलो की बाबा 17 सरपंच, 80 चालू सदस्य, ओबीसी महासंघाचे 22 जिल्हाध्यक्ष, 120 तालुका अध्यक्ष यांची मनापासून शिंदे साहेबासंग काम करण्याची इच्छा असल्यामुळं आज दुसरी तिसरी भेट झाली, तिसरी वेळा आमची 2 वेळा मागं पुढं झालं. आज तो प्रवेशाचा कार्यक्रम अतिशय आनंदात त्यांच्या मनासारखा झाला. तर त्यांची बी इच्छा होती की शिवसेनेसंग काम करायची. साहेबाचं काम एकदम चांगलं आहे, सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यामुळं आज आम्ही त्यांचा प्रवेश करून घेतला.